मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. समर्थाचे सामर्थ्य. निजामाबाद जवळील सारंगपूर येथील सत्य घटना. निजामाबाद हे हैदराबाद संस्थानाचे त्या काळचे मोक्याचे ठिकाण. वर सारंगपूर म्हणून गाव आहे. सारंगपूरचा निसर्ग अतिशय रम्य आहे. सर्वत्र डोंगर आहेत. भरपूर वनश्री, उत्तम फळबाग हे सारंगपूरचे वैभव होते. मात्र सन सोळाशे बावन्नमध्ये निजामाबादला प्रचंड दुष्काळ पडला. शेती ओस पडली. गावाचे वाळवंट झाले. निजाम संस्थानचे इस्लामी अधिकारी काहीतरी निमित्त काढून हिंदूंना सारखे छळत. एक दिवस निजामाबादचे काही अधिकारी सारंगपूरला आले व त्यांनी गावातील सगळ्या ब्राह्मणांना एकत्र जमण्यास सांगितले. जवळजवळ साठ जण एकत्रित आले. त्यांच्यावर इस्लामी अधिकारी कडाडले, तुमच्या हिंदू धर्मात पाऊस पाडणारे मंत्र आहेत. साधू संतांनी आपल्या सामर्थ्याने पाऊस पाडल्याचा काही कथा तुमच्या पोथी पुराणात आहेत. ऐसे असता तुम्ही लोक खामोश कसे बसलात? पाऊस पाडावा यासाठी अनुष्ठान करा. या बागेच्या नजदीक एक तलाव आहे, त्यात उभे राहून अनुष्ठान करा. पाऊस पडण्यापूर्वी पाण्यातून बाहेर पडाल तर याद राखा. सर्वजण लटपटा कापू लागले. संबंध हिंदू समाजच त्या काळी जणू दुबळा झाला होता. जी हुजूर असे भीत भीत म्हणत ते साठही जण तलावातील पाण्यात उतरले आणि कमरे एवढ्या खोल पाण्यात उभे राहून पाऊस पडावा म्हणून अनुष्ठान करू लागले. आम्ही कोणत्याही समय येऊन पाहू असे बजावून ते अधिकारी निघून गेले. या संकटातून आपली सुटका कशी करून घ्यावी ही विवंचना सर्वांना लागली. काकुळतीला येऊन ते देवाची प्रार्थना करू लागले. परमेश्वरा, या संकटातून तू आम्हाला सोडव. आम्ही तुला पूर्ण शरण आलो आहोत. अशा प्रकारे जवळजवळ एक ते दीड तास ते साठ जण अगत अगतिकपणे पाण्यात उभे होते. तेवढ्यात त्यांच्या कानावरती घन गंभीर आवाजातील एक श्लोक कानी पडला. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालिती संकटी स्वामी तैसा. आपण कोण? श्लोक म्हणणाऱ्या त्या तरुणाला दहा वीस जणांनी एकाच वेळी विचारले. तो तेजस्वी तरुण म्हणाला, मी उद्धव. तलावात सर्व लोक काय करीत आहेत ते पहा अशी माझ्या गुरुदेवांची आज्ञा झाली, म्हणून मी येथे आलो. आपले गुरु कोण? त्यांचे नाव काय? उद्धव स्वामी म्हणाले, माझे गुरु समर्थ रामदास स्वामी. ते महाराष्ट्र प्रांती असतात. यानंतर सर्वजणांनी आपली शोकांतिका उद्धव स्वामींना सांगितली. उद्धव स्वामींनी त्यांच्या अनुष्ठानाची यथासांग कहाणी समर्थांना सांगितली. त्यावेळी समर्थांचा मुक्काम निजामाबाद येथे होता. ते तंजावरच्या दिशेने निघाले होते. सारंगपूरची वनश्री पाहण्यास ते निजामाबादहून सहज फिरत फिरत आले.
तलावात उभे असलेले लोक पाहुणी त्यांना चौकशीसाठी उद्धव स्वामींना पाठवले होते. समर्थ आणि उद्धव स्वामी त्या तलावाजवळील डोंगरपाशी आले. तेथील एका मोठ्या शिळेवरती समर्थांनी मारुतीचे भव्य चित्र काढले. त्या चित्रावर आपली छोटी छाटी ठेवली आणि म्हणाले, या इकडे, या मारुतीला रुद्राभिषेक करा आणि श्रद्धा ठेवा, पाऊस निश्चित पडेल. परमेश्वरच समर्थाच्या रूपाने आला असे सर्वजणांना वाटले. ते पाण्यातून बाहेर आले व त्यांनी दगडावरील त्या मूर्तीला अभिषेक सुरू केला. जसा जसा अभिषेकचा मंत्राचा घोष होऊ लागला व मारुतीच्या डोक्यावर पाण्याची धार सुरू झाली, तसतसे मेघ दाटू लागले आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळात प्रचंड पाऊस सुरू झाला. सर्वच जण अत्यानंदित अत्यानंदित झाले. त्यांनी समर्थांना साष्टांग दंडवत घातला. इस्लामी अधिकाऱ्यांची जिरल्यामुळे ते सारंगपूरला पुन्हा तोंड दाखवायला आलेच नाही. निजामाबादच्या लोकांनी समर्थांची भव्य मिरवणूक काढली. समर्थांनी तेथे दोन मठ स्थापन केले. एक निजामाबाद येथे स्थापन करून तेथे राममूर्तीची स्थापना केली, तर दुसरा मठ सारंगपूर येथील मारुती मंदिराजवळ स्थापन केला. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ श्री स्वामी भक्तांकडे अवश्य शेअर करा. धन्यवाद.